कर्जत आणि खालापूर तालुक्यात शेतकरी शास्त्रज्ञ मंच स्थापन होत नाही हे दुर्दैव असून 5 वर्षात असे मंच उभे राहिले नाहीत ही बाब गंभीर असून कृषी संशोधन केंद्रामधील तुमची नियुक्ती कशासाठी आहे याचा जाब विचारला जाईल असे कृषी संशोधन केंद्राला ठणकावून सांगत आमदार महेंद्र थोरवे यांनी हमीभावाने भाताची विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळत नाही ही भूमिका अतिशय चुकीची असल्याचा आरोप थोरवे यांनी केला. कर्जत उपविभाग खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये आमदार थोरवे यांनी कर्जत तालुका कृषी पर्यटन तालुका जाहीर व्हावा यासाठी प्रयत्न केले जात असल्याचं देखील यावेळी जाहीर केलंय. आढावा बैठकीच्या निमित्ताने कृषी उत्पादन याचे प्रदर्शन ठेवण्यात आले. या प्रदर्शनात फळबाग बियाणे, गांडूळ खत, सेंद्रिय खत, रोपवाटिका, माती परीक्षण यांचे स्टॉल लावण्यात आले होते. Karjat Live Mahesh Bhagat, Neral.